सर्वांना जय जय लहुजी, जय भीम. आज रोजी मयत तानाजी बाबराव सोनकांबळे यांच्या हत्येप्रकरणी तसेच अ, बालिका नगर लहुजी नगर नगरमधील ज्या बालिकेवर अ, बलात्कार झाला होता त्या बालिकेच्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृह त्वरित अ, चालू करावं, काम त्वरित करावं या संदर्भामध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चासाठी सर्व समाज आणि आणि सर्व तालुक्यातून समाज बांधव इथं येऊन या मोर्चात सहभागी झाला व आपण डेप्युटी कलेक्टर साहेबांना आपण या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या मोर्चासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन या मोर्चा सहभाग घेतला. या स- याबाबत अ, मी व माझ्या वतीनं व सकल समाजाच्या वतीनं मी जाहीर आभार व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात म- सगळ्यात जास्त मातंग समाजावर अन्याय होत आहे. परभणी येथे आमच्या भगिनीवर अत्याचार झालेला आहे. लातूर ये- उदगीर येथे तानाजी सोनकांबळे, आनंद गोतावळे, हां, वांजरवाडा येथील, हां, ह्या दोन लातूर जिल्ह्यातील युवकाची हत्या झालेली आहे. आमच्या अशा मागण्या आहेत, मातंग समाजाला शस्त्रास्त्र परवाना द्यावा. दुसरं, आमच्या ज्या ज्या ह्या कुटुंबावर आनंद आनंदच्या घरचे राहतील ना तानाजी सोनकांबळेच्या घरचे राहतील किंवा आमच्या महिलेच्या त्या परभणीच्या महिलेच्या त्यांना पन्नास लाखाची व शासकीय मदत मिळावी. तसेच प्रत्येक प्रत ह्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला, त्याची पत्नी असो किंवा मुलगा असो, अशा त्यांना शासकीय नोकरी द्यावी, ही आमची रास्त मागणी आहे. आणि जर येणाऱ्या काळात जर मातंग समाजावर असेच अन्याय अत्याचार होत असेल, येणारा आम्हाला ही कायद्याचा भंग करणार करावा लागेल, याची दखल शासनाने घ्यावी. कारण की ही अन्याय अत्याचार ही थांबले पाहिजे, त्याचा उद्रेक महाराष्ट्रात नाही झाला पाहिजे. मातंग समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जेव्हा जागृत जागृत होईल त्या टायमाला सरकारला काय प्रत्येकाला पळू की सोळू याशिवाय राहणार नाही. याची मी दखल सकल मातंग समाजाच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीने मी दखल देत आहे. याची दखल तुम्हीही शासनाला कळवावी अशी माझी विनंती आहे. जय लहुजी, जय भीम, जय श्रीराम.
आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं सकल मातंग समाजाच्या वतीनं आयोजन केलं होतं. चार पाच दिवसाच्या या सूचनेनुसार जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून या ठिकाणी मातंग बांधव या ठिकाणी आला. खरं तर हा मनातील भावनेचा उद्रेक होता. अ, दहा वर्षाच्या मुलीवर परभणीला बलात्कार, अ, या ठिकाणी शिवशक्ती नगरमध्ये राहणाऱ्या अ, ज्यांनी मजुरी करून पोट भरण्याचं, लेकरं बाळं शिकवण्याचं काम, जगवण्याचं काम करत होतं, अशा एका कुटुंबाचा एक अ, तानाजी सोनकांबळे याला त्याचा खून करून त्या ठिकाणी अ, त्याच्या घरावर अत्यंत वाईट अशा प्रकारची वेळ आली. परत तेवीस वर्षाचा वांजरवाड्याचा जळकोट तालुक्यातल्या एका मुलाला परवाला पाठी लागून मारून त्याचा खून करण्यात आला. या घटना जर बघितल्या तर खरं तर मातंग समाजामध्ये हा एक उद्रेकाचं प- अ, चित्र निर्माण झालेलं आहे. कारण अशा घटना महाराष्ट्रामध्ये रोजच घडत आहेत, परंतु आपण त्या दाबून टाकत आहोत, त्या आपण बाहेर येऊ देत नाही. काहीतरी चिरीमिरी घेऊन आपण त्या मिटवून घेण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करत चालू आहे आणि जाळून पुरून टाकून कायम पुरावा नष्ट करण्याचं काम चालू आहे. परंतु या ठिकाणी राज क्षीरसागर सारख्या एका तरुणानं, त्या दत्ता भुरे आणि तिथली सगळी टीम त्यांची, त्यांनी लातूरच्या या तानाजी सोनकांबळेचा ज्या ठिकाणी खून झाला ते प्रकरण गुंडाळून घेऊन ते येत होते, परंतु यांनी त्या तिथं एस पीला दम दिला. एस पीने अक्षरशः इकडं, अ, उदगीरच्या पोलीस स्टेशनला दम दिला आणि आरोपी अक्षरशः अर्ध्या तासामध्ये पकडल्या गेले आणि आणि त्या त्यानंतरच आम्ही डेड बॉडी उचलणार अशा प्रकारचं त्या ठिकाणी, अ, का-, लढाऊ कार्यकर्त्यांनी ठरवल्यामुळं त्याला न्याय आज मिळाला, त्याच्यावर एफ आय आर दाखल झाला, आज ते सगळे आरोपी अटक आहेत. तसंच परभणीची घटना आहे, सगळे आरोपी चार जणांनी सामूहिक बलात्कार एका दहा वर्षाच्या चिमुकलीवर केला होता. या घटना जर बघितल्या आपण तर मनाला सुन्न करणाऱ्या करणाऱ्या घटना आहेत. आपण का सहन करत आहोत? हजारो वर्षापासून आपण सहन करण्याचं काम करायला लागलो. देशाला स्वतंत्र मिळून सत्तर वर्षे झाली, सत्याहत्तर वर्षे झाली तरी आपण का सहन करतो? या विरोधात आपण मातंग समाजानं खरं तर एकजूट केली पाहिजे आणि अन्यायाच्या विरोधात आपण प्रतिकार केला पाहिजे, उठलं पाहिजे आणि रस्त्यावर आलं पाहिजे. खरं तर रोजच अन्याय होत असतानाही चाळीस वर्षे उदगीरला मोर्चा सुद्धा निघाला नाही. आणि काय मोर्चामध्ये मागण्या तुम्हाला सांगितलं की तानाजी सोनकांबळेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना ज्यांनी मारून टाकलं त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतलं पाहिजे आणि फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
मोर्चामध्ये मागण्या काय होत्या?
परभणीला ज्या चिमुकलीवर बलात्कार केला त्यांना त्या फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्यांना घेतलं पाहिजे आणि त्यांना आणि फाशीपेक्षा दुसरी काही संविधानामध्ये शिक्षा असेल तर ते दिली पाहिजे.